कशी टेस्ट आहे? हां बोलो घे ना. हाँ जी.
पैसे दिले का?
हां.
एक पाणी बॉटल घे.
कशी टेस्ट आहे रे? पाणी बॉटल समोर घेऊन टाकू. कॅशच नाही उरले, 250 रुपये.
तुझं एक बघ.
देशी पाणी पकडायला त्रास होतो, चालू मध्ये घेऊन जाऊ.
कलर आहे हा. नेक्स्ट
आमचे बर्गर या ठिकाणी रेडी झालेले आहेत. अरे काकाला घ्या ना. चला विशाल, टेस्ट करून बघ बरं कशी आहे. तर म्हणा रोडवर फिरून फिरून खूप भूक लागल्यामुळे बर्गर आम्ही रोडनीच जाता आता खातोय, कारण की भाऊजी आणि ते गाडीजवळ जाऊन थांबलेले केव्हाचे. तर चला आम्ही पण निघतोय आता. कुफरीमधील आज शेवटचा दिवस आहे आणि आम्ही सर्व सकाळी ब्रेकफास्ट करण्यासाठी आलो आहे आणि डायरेक्ट कुफरी ते आता आपला मनालीचा प्रवास राहील आणि ब्रेकफास्ट झाल्याच्या नंतर डायरेक्ट आपण आता मनालीमध्ये भेटू. राधे राधे, जय श्रीराम भाऊजी.
जय श्रीराम.
राधे राधे.
जय श्रीराम. राधे राधे.
आलो आहोत कुफरीमध्ये. कुफरीमध्ये आपण 2 दिवस घातलेले आहे, म्हणजे घालवलेले आहेत, म्हणजे फिरलेलो आहे. आणि आता आपण रूम चेकआउट करून आपण शिमलाकडे निघालो आहोत, सॉरी मनालीकडे निघालो आहोत. आणि आता डायरेक्ट आपण मनालीमध्येच भेटणार आहोत. ब्रेकफास्ट करून आपण परत वापस एकदा रूममध्ये आलो आहोत आणि आपली बॅग वगैरे घेऊन लगेच आपल्याला गाडीमध्ये बसायचं आहे. आता आधीच घ्यायची नाही झाली तरी
काय होत नाही. अँटी ऍसिड ती.
बाळू एकदा हिटरवर शेकून घेतोय. कसं झाली का तयारी मग?
यस, बॅग वगैरे भरल्या.
भाऊजी आवरलं का? चला तर आपण निघालो आता मनालीसाठी. हॉटेलचा ॲम्बियन्स तर मी तुम्हाला दाखवू शकलो नाही, थोडेफार प्रमाणात जे असेल ते बघून घ्या. बाकी हॉटेलचा ॲड्रेस वगैरे मी मेन्शन करून देतो तुम्हाला. अभिजितकडे, अभिजित. ए अभि, अरे कार्ड दे ना. हे आपल्या बॅग वगैरे गाडी जाताना. The jungle mountain resort, खूप छान हॉटेल आहे, खूप छान सर्व्हिस आहे. याचा सगळा ॲड्रेस वगैरे मी मेन्शन करून देतो आपल्याला. इथून <clears throat> side view पण छान आहे. आणि हा आपला थोडा नजारा. इकडे तुम्हाला सगळीकडे जिम्मी गाड्याच दिसणार, कारण की 4x4 सगळ्यात जास्त थारपेक्षाही कुल्लू मनाली शिमला या साईडला जिम्मी गाड्या चालतात. तर बघू शकता हे लोकेशनला मी तुम्हाला तसे कालचे व्हिडिओतही दाखवले.
पानी की करे संभाल, बने हिमाचल की मिसाल. पेट्रोल पंप बघू शकता, 2-3 मजले वर चढून त्यांनी वरती पेट्रोल पंप टाकलेला आहे. या ठिकाणी बिलासपूर आणि ते भरपूर आपली बोलेरो दिसली रे बाबा. हा आपला मनालीचा रस्ता. अजून तर आपल्याला काही बर्फाचे दर्शन नाही झाले. तिथं असलेली अशी ACC सिमेंटची फॅक्टरी आहे, ती आता अदानी ग्रुप यांनी टेक ओव्हर केलेली आहे. ACC कारखान्याला, सिमेंट कारखान्याला जो काय अदानी ग्रुपने आता सध्या टेक ओव्हर केलेला आहे, तिथे ह्या नदीमधनं पूर्ण चुना खडक म्हणतो आपण त्याला, तो जातोय. तर ही नदी आहे ती जिथून आपल्याला पूर्ण जगभर सिमेंट येतात. त्याच्या बाजूचा डोंगर बघू शकता तुम्ही. आपण बघू शकता पूर्णपणे वातावरण बदललेलं आहे आणि आज उद्या परवा तिन्ही दिवस सुद्धा स्नोफॉल मनालीमध्ये दाखवलेला आहे. मित्रांनो, आपण बघू शकता खूप मोठा टनल आले. टनलवर टनल येत आहे. आणि welcome to Manali.
ओहो, मौसम बहुत अच्छा लग रहा भैया, एक नंबर. काय नजारा है हा, तुम्ही बघू शकता काय नजराना है. ओ, बघू शकता तुम्ही पहाड. आणि हे आपले मनालीला जाताना काही छोट्याशा नद्या, याच्यापेक्षाही छान नद्या आपल्याला बघायला भेटणार आहे. पण हा नजारा तुम्ही म्हणजे आपल्या नजरेत कैद करण्यासारखा आहे. पण नजारा इतका छान आहे की तो आपण नजरेत कैद नाही करू शकल्यामुळे आपण व्हिडिओमध्ये क्रॉस करत आहे, कैद करत आहे. आणि आम्ही मनालीमध्ये कॉल करून विचारलं तर आज, उद्या, परवा स्नोफॉल होण्याची दाट शक्यता आहे.
सज्जन, मोबाईल घे, ते बंद कर.
सूर्यप्रकाश पडल्यानंतर आपले डोंगराचे टोक सुद्धा बघा तुम्ही, किती सुंदर असा नारंगी कलर आलाय. कंटिन्यू टाका. आपण घुसलो होतो तेव्हा दुपार होती, पार आता संध्याकाळ झाली. ओ, क्या नजारा है बॉस. एकच मिनिट. तर मित्रांनो, बघू शकता आपण इथून आता मनाली आहे 39 किलोमीटर आणि दुसरीकडे मनाली दाखवत आहे 37 किलोमीटर. रोहतांग पास जे आपलं टर्नल आहे ते 91 किलोमीटर आणि लेह लडाख आहे 512 किलोमीटर. तर सध्या आपण थोडा 10 मिनटासाठी ब्रेक घेतला आहे. आता कुल्लू सिटीमध्ये आहे आपण सध्या आणि आता थेट आपल्या विलावरती जाणार आहोत आपण. आपण 3 दिवसासाठी विला बुक केलेला आहे. तर विलाचाही तुम्हाला मी पूर्ण टूर देणार आहे.
तर चला भेटूया डायरेक्ट आता विलामध्येच. मित्रांनो, एक 8 ते 10 तासाच्या प्रवासानंतर आपण आपल्या व्हिलामध्ये पोहोचलो. इथंच आपल्याला एक 3 दिवसासाठी आपण व्हिला घेतला आहे. तर सगळेजण अत्यंत म्हणजे एक्साइट झालेले व्हिला बघण्यासाठी. मी झालो, संदीप सर झाले, अभिजित झाले, लालू भैया झाले. लालू भैयाची प्रतिक्रिया बघू ना काय म्हणतात ना. आपण आपल्या व्हिलामध्ये एंट्री करतोय मित्रांनो. हा आमचा व्हिला. आ हा हा
Welcome sir, welcome, आइए.
हाँ, तो सर हमें विला चाहिए था ना.
यहाँ पे आप बोन फायर कर सकते हो.
या या या.
इधर आप बैठ सकते हो, म्यूजिक का आनंद ले सकते हो.
तो थोड़ा इंट्रोडक्शन दीजिए सर.
आजे आजे आप.
करा. आणि हा आपला डायनिंग एरिया.
स्टार्ट.
हा, जमला ना?
रेडी.
हा, तर मित्रांनो, पोहोचलोय आपण आपल्या मनालीच्या व्हिलामध्ये, जे की आपण 3 दिवसासाठी बुक केलेलं आहे. आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर एकदम स्मित हास्य आहे, कारण की व्हिला खूपच छान आणि बघण्यासारखा आहे. तर मी तुम्हाला पहिले व्हिलाचं पूर्ण व्ह्यू दाखवतो. बाल्कनी व्ह्यू आपण सकाळीच बघणार आहोत. चला, स्टॉप करतो मी.
रेडी.
चला, मी तुम्हाला दाखवतो इकडे आपल्याकडे काय काय. बालू माझ्या पाठीमागे येणे. हा आपला डायनिंग एरिया आहे. इथे आपण जेवण करणार आहोत आणि आपण सेपरेट किचन सुद्धा घेतलेलं आहे. तर सेपरेट किचन आपण आता बघूया माझ्या पाठीमागे. हो, आपल्याला सेपरेट किचन मध्ये आपल्याला फ्रीज भेटणार आहे, प्रत्येक प्रकारचे भांडे वगैरे मिळणार आहे, गरम पाणी, भांडे धुण्यासाठी गिझर पण ठेवलंय त्यांनी, छोटे मोठे चाकू वगैरे, ट्रे, काय कढई वगैरे, कुकर हे सगळं ठेवलेलं आहे. आणि हो, आणि आपल्याला ओव्हन सुद्धा आहे, त्याच्यानंतर कुकर आहे, त्याच्यानंतर गॅस स्टोव आहे. आणि एक 2 मिनिटं, आम्ही विलाची चेकिंग करत आहोत या ठिकाणी, आपण बघू शकता. बल माझं पण टाकून द्या आधार कार्ड व्हॉट्सअपवरती. तर या ठिकाणी सगळ्या गोष्टी आहे. बॅगा वगैरे सर्व गाडीतून काढून ठेवलेल्या आहेत. तर इथली रूमचा ॲम्बियन्स मी तुम्हाला दाखवतो आता. तसे रूम एकदम पूर्ण लाकडामध्ये, देवदार लाकडाची बनवलेली आहेत सगळं. आपल्याकडे जसे महाराष्ट्रात सागवान चालतं तसं. आणि ही रूम
ही माझी आणि विशालची.
ही बालू आणि विशालची रूम आहे. वाह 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 वाह. खाली वुडन स्टाईल आहे, फक्त वुडनचे आहे. फॅन दिलेला आहे <laughs> आम्हाला. याच्यामध्ये फॅन नव्हता भेटला शिमलामध्ये. आणि हा मी तुमचा सज्जन पुरुष ब्लॉगिंगवाला माणूस. LG TV आहे. पडदा बाजूला करून दाखवतो. बाहेर पण खूप छान आहे. बाहेरचा व्ह्यू तर मी तुम्हाला नाही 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 नंतर दाखवणार आहे. वॉशरूम वगैरे पण छान आहे. इकडं ही एक मास्टर बेडरूम आहे.
हा बघू शकता तुम्ही बाल्कनीचा व्ह्यू. आपल्याला सकाळी दाखवून येते आता थोड्या वेळानं. हे आमचे बेड जे काही देवदार लाकडाचेच बनलेले आहे. पूर्ण वुडनची रूम आहे इथं आणि वरची रूम आहे मी तुम्हाला दाखवतो आता.
बाळू चालला, सामान काढ लागला, चालला.
हीटर बोलवले होते आम्ही प्रत्येक रूममध्ये असे. हीटरचे चार्जेस वेगळे आहे. आणि हा आपला थोडा हॉलचा ॲम्बियन्स. इथं आपण बोन फायर करणार आहोत. बोन फायरचे चार्जेस वेगळे असतात. हा इथं वायफाय वगैरे सगळं मिळतात तुम्हाला. आणि आपला ब्लॉगिंग चॅनल आजचा आलेला व्लॉग आम्ही याच्यावरतीच बघणार आहेत, पार्ट 4. हा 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 वुडनमध्येच आहे सगळा, आपण बघू शकतो. आता मी तुम्हाला वरती जाऊन दाखवणार आहे. वरती 2 रूम आहे आणि थोडं सर एक्स्ट्रा जरी आपल्याकडे पर्सन असेल तरी ते झोपण्यासाठी त्यांनी सगळी व्यवस्था वगैरे केलेली आहे. फोटो फ्रेम इकडे खूपच म्हणजे छान असतात सगळ्या हॉटेलमध्ये.
लाकडाच कुठेही जातो हॉटेलमध्ये, आम्ही फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये ते पैसे आणि ते रूम 200 रुपये. म्युझिक लगाऊंगा, अंदर अंदर चलेगा.
म्हटलो तशा सर्व सगळीकडे एकदम छान छान अशा फ्रेम दिलेल्या आहेत. वरची रूम सेम टू सेम आहे. आणि मी तुम्हाला सांगितलं तसं हीटर कंपल्सरीच आहे इथं. थंडी म्हणजे इतकी असते की भयंकर. एका 8 ते 10 जणांचा ग्रुप जर का यायचं म्हटलं तर व्हिला परवडतो आणि एकदम बजेटमध्ये बसतो. मी तुम्हाला व्हिलाचंही बजेट तसं उद्या सकाळी सांगून देणार आहे. एकदा आता मी तुम्हाला देणार आहे सगळ्यात भारी आणि महत्त्वाचा व्ह्यू म्हणजे आपला गॅलरीचा बॅक साईडचा. तर तुम्हाला खूप काही भारी दिसणार आहे. आणि ह्या नजाऱ्यासाठी आपण स्टार्ट करणार आहोत मनाली. Welcome to Manali. ही आहे आपली बॅक साईडला मनाली सिटी आणि आपला व्हिला वरती तुम्ही बघू शकता. आणि हा याच्यापेक्षाही सकाळचा व्ह्यू म्हणजे मी तुम्हाला खतरनाक देणार आहे. खतरनाक म्हणजे काय, ऑसम. बसण्यासाठी इकडं खूप छान आउटडोअरसाठी जागा दिली आहे त्यांनी, टेबल खुर्च्या वगैरे झुला दिलेला आहे. आणि वरच्या आमच्या बाल्कनी ज्या आहे त्या इथे आहे. सर्वांना बाल्कनी आहे. बाकीचे पण व्हिलाच आहे सगळे इथे आपण बघू शकतो.
आणि वरती, इतक्या वरती पण अजून परत हॉटेल्स आणि विलाच विला दिसणार तुम्हाला. हो. काय वातावरण आहे मस्त. बोन फायर रेडी करतायत भैया. अंदर नहीं जाता है ये इसका धुआं जो रहता है, रूम में नहीं आता, ऊपर जाता है. चिमनी चिमनी क्या इसको?
यहाँ इधर नहीं आग ना जलाएंगे वो रखेंगे.
हाँ. अच्छा, ठीक है.
जब पीछे है ना, फिर नहीं आता आगे.
अच्छा, ओके ओके. तर बाकीचे बघू आपण इथं काय करतायत. तर लालू भाऊ, तुम्ही स्वयंपाक करणार आहे का?
का थोडा हातभार लावतो मी.
आणि हातभार लावा मग तुम्ही.
गॅस पेटून देतो फक्त.
गॅस पेटून देणार का? अरे वा, अरे वा. याला म्हणते या ठिकाणी आम्ही चिकन घेऊन आलेलो आहे.
कोणीच येऊ नका इथं, मी लय फास्ट करतो, फक्त कोणीच येऊ नका.
हे आपले.
हे आमचे मेन शेफ, आमचे प्यारे बंधुतुल्य.
राजुरून आणलेले स्पेशल माणूस.
राजुरून आणलेला आम्ही स्पेशल आमचा कुक ज्याला म्हणू. ह्या कुकची सुपारी म्हणजे कोणालाही परवडणारी नाहीये. पण आता काय सांगा, दात आपले होट आपले, अशी गंमत झाली. काका, तुमचं काय मत आहे याच्यावर?
नाही नाही, खूप फार छान आहे. पैसे गेले तर चालते पण.
पण क्वालिटी वाज माणूस आहे. तुम्ही ह्या माणसाला कुठेही घेऊन फिरू शकता आणि फक्त खर्च तुम्हाला करणं लागेल या माणसाचा. तो कुठेही यायला तयार आहे, बिनलाजा माणूस एक नंबरचा. <laughs> फक्त तुम्हाला तर. आणि हा पण दुसरा शेफच्या हाताखाली आपण आणलेला आहे. हाताखाली न म्हणल्यामुळे हा पण एक छोटा खाणी हा शेफ शिकतोय सध्या. हा कांदा कापून हे काय मॅटर नेमकं, एका हातात ग्लोव्ज, एका हातात?
इकडं खूप थंडी आहे सर, त्यामुळे ऍडजस्ट करावं लागतं. एक तर तुम्ही मला पैसे पण कमी दिले, ट्रेनिंग घेतो तर. असं नसतं राव, त्यांना एवढे पगार, मला कमी, असं का?
नाही. नाही नाही, ते मेन कुक आहे हो तुमचे, तर तुम्हाला तर ऐकणंच लागणार त्यांचं आता. सर, कसा वाटला एक 2 मिनिटाचा आम्हाला एक द्या.
खूप छान विला मिळाले आपल्याला. खाली चार, वरती दोन, खाली दोन, असे चार रूम्स आहे.
रूम आहे, खाली चार रूम.
हॉल आहे मोठा.
आणि बोन फायरची तयारी सुरू आहे सध्या जबरदस्त. भाऊजी, 2 मिनिटं, कसं वाटतंय विला बघून?
मला मला खूप सुंदर होता है.
हा.
दिल गार्डन गार्डन हो गया. इतना खूबसूरत विला है.
भाऊजी, खरंच राव तुम्ही म्हणजे एकदम स्वर्गात आणल्यासारखं होतंय. व्हिला म्हणजे व्हिला सर्व भाऊजींनी बुक केला होता. मला वाटलं व्हिला वगैरे कसा राहील, काय राहील, सर्वांना वाटत होते, पण व्हिला नंबर एकचा आहे. मी ॲड्रेस मेन्शन करतो, लोकेशन मेन्शन करतो आणि खरंच इथं या तुम्ही एकदा. आणि एकदम सुंदर अशा कमी बजेटमध्ये, म्हणजे एकदम अशा पॉकेट फ्रेंडली बजेटमध्ये आपल्याला सर्व मिळत आहे, त्याच्यामुळं काहीच विषय नाही आहे.
पुलाव म्हणजे मी
कांदा कापायचं काम चालू आहे, सूप बनवायचं काम चालू आहे, फिकं मटणाचं सूप. हे आपले घरून आणलेले मसाले म्हणजे, आणि आपले उकडसाठी मटण ठेवलेलं महाराष्ट्रीयन मसाले हिमाचल प्रदेशमध्ये मनालीमध्ये. मॅगी वगैरे कोथिंबीर कापून ठेवलेली आहे.
भाऊजी, मोठे मोठे प्लेट आहे.
काका.
बाळू अर्ध तू ते उतर, पाणी पाणी फेक ते डस्टबिन फेकून.
हो, नीट साफसफाई करा.
Okay sir.
आम्हाला अजिबात अशी घाण आवडत नाही बरं का. आपण मनालीच्या विलामध्ये आलेलो आहे. सकाळी तुम्हाला सगळं मेन्शन सांगितल्याप्रमाणे मी ॲड्रेस वगैरे करून देईल. एकदम पॉकेट फ्रेंडली आपल्याला विला असा भाऊजीकडून मिळालेला आहे. <clears throat> त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगू इच्छितो की आता इथून पुढं आपला पार्ट 5 येणार आहे आणि पार्ट 6मध्ये उद्यापासून आपण पूर्ण मनालीचा वेगळा व्ह्यू, साईड सीन वगैरे दाखवणार आहे. मनालीमध्ये आपण थांबणार आहोत 3 दिवस. कसोल, त्याच्यानंतर सोलंगमध्ये आपण तिकडे जाणार आहोत. रोहतांगचा एक व्हिडिओ वेगळा येणार आहे तुम्हाला. तर हा पार्ट 4 पर्यंत आज आपण निघणार आहोत. शिमल्यापासून तर मनालीला कसं पोहोचलो, कुठे पोहोचलो, कोणत्या विलामध्ये थांबलो, हा पार्ट 5 मध्येच फक्त येणार आहे. तर मित्रांनो, सज्जन पुरुष व्लॉगिंग चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या सर्व मित्रांना सांगा थोडं सपोर्ट करायला. राधे राधे मित्रांनो. तर चला मिळूया पार्ट 6 मध्ये. बस.